नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त गरमागरम असं थंडीमध्ये आवर्जून एकदा तरी प्यावं असं सूप बनवणार आहोत. ते म्हणजे फिशचं सूप, माशाचं सूप. अतिशय पौष्टिक आणि सर्दी पडसे दूर होईल असे मस्त चिलापी माशाचं सूप बनवणार आहोत. चला मग वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूया. त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सर्वप्रथम ना आपल्याला इथे मासे घ्यायचे आहेत. पहा, इथे ना मी चिलापी मासा वापरलेला आहे. यामुळे आमच्याकडे तर असं म्हणतात की यामुळे सर्दी असेल तर याचा रस्सा पिल्याने सर्दी दूर होते. मासे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सर्व मासे इथे वापरायचे नाहीत, अर्धे मी रश्श्यासाठी वापरणार आहे. त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, ते सुद्धा एकदा नक्की चेक करा. पहा, कढईमध्ये तेल टाकायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये एक वाटण टाकायचं आहे. तर हे जे वाटण आहे ते अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. हे वाटण यामध्ये घालायचे आणि छान खमंग असं परतून घ्यायचं आहे. यामधील कच्चेपणा दूर होईपर्यंत याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. छान परतून झालं की आता आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडीशी धना पावडरसुद्धा घालायची आणि हे सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की आता ना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला सूप किती प्रमाणामध्ये हवं आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर कमी जास्त प्रमाणामध्ये करू शकता. तर बघा, यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी घालणार आहे. पाणी घालायचं आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तिखट सूप आवडत असेल तर तुम्ही याचं जे वाटण होतं त्यामध्ये एक दोन हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता. मीठ घालायचं आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, यामध्ये मी आणखीन पाणी घातलेलं आहे, म्हणजे दीड ग्लास या ठिकाणी मी पाण्याचा वापर केलेला आहे. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पहा, इथे याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता लगेच आपल्याला यामध्ये फिश टाकून घ्यायचे आहेत. तर यामध्ये पहा, मी तीन फिश टाकलेले आहेत, म्हणजे तीन फिशचे पीसेस टाकलेले आहेत. आणि आता हे फिश अगदी मस्त असे आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर यामध्ये पहा, मी तीन पीस टाकलेले आहेत, म्हणजे एक मुंडीचा भाग असतो तो, मधला भाग आणि शेपटीचा भाग. आता याला छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि यावरती ताट झाकून व्यवस्थित हे फिश शिजवून घ्यायचे. अगदी हाय फ्लेम ठेवायचे नाही, नाहीतर मग मासे यामध्ये शिजून गाळ होऊन जातात. एक पाच ते सहा मिनिटानंतर आपण यावरती झाकण काढूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पहा, इथे आपले जे फिश होते ना, म्हणजे मासे होते, ते अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहा, मी तुम्हाला जर असं तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता, फिश अगदी मस्त व्यवस्थित असे शिजले गेलेले आहे.
आता आपल्याला लगेचच गॅस आहे ना तो बंद करून द्यायचा आहे. तर तर मासे खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतात, तसेच आणखीन पोषक तत्वे असतात, जसे की फॉलिक ॲसिड यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिळतं. त्यामुळे याचे सेवन तर जरूर केले पाहिजे. आमच्या भागात तर असे म्हणतात की याचे म्हणजेच माशाचा रस्सा पिल्याने चिलाप, महत्त्वाचं म्हणजे चिलापी माशाचा रस्सा पिल्याने सर्दी किंवा पडसे दूर होतात किंवा सर्दी झाली तर आवर्जून असा रस्सा प्यायला देतात, जे की नॉनव्हेज खातात त्यांनाच. मस्त असं गरमागरम आपण हे सूप डिशमध्ये सर्व करायला काढून घेऊया. अगदी गरमागरम असं हे प्यायलासुद्धा खूप मस्त लागतं. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे फिश सूप म्हणजे माशाचं सूप एकदा नक्कीच बनवून पहा. गरमागरमच असं सर्व करायचं म्हणजे चवीला खूप मस्त लागतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर जाता जाता आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. यासोबतच मी फिश करीसुद्धा बनवली होती, त्याचासुद्धा रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तीसुद्धा एकदा नक्कीच चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते आहे. चला भेटूया नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद.